नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या राजकीय हालचाली चालू आहेत आणि ज्या काही घटना घडत आहेत, म्हणून आम्ही असं म्हणलो होतं की आता काही दिवस वेगळ्या स्टँडअप कॉमेडीची गरज नाही, इतकं सगळं एंटरटेनमेंट इथंच चालू आहे. आणि टीका केल्याच्या नंतर त्यांचे जे पंटर खाली येऊन काही न वाटेल तसं लिहितात किंवा आरडाओरडी करतात, तुम्हाला काय हेच दिसतं का म्हणतात, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की ज्या घटना समोर येत आहेत ह्याच्या बाबतीमध्ये ते त्यांच्या ह्या सगळ्या नेत्यांना बोलत का नाहीत. आता मुद्दा असा होता की स्वतः राहुल गांधी यांनी बिहारमध्ये जी यात्रा काढली होती, आधी बोंब मारली होती, जाती जनगणनेच्या नावानं बोललो, तर त्याच्यामधला जो मुद्दा स्वतः राहुल गांधी, Congress नी, विरोधी पक्षांनी ठाण ठाण बोंबलून सांगितलेला होता की जिसकी जितनी हिस भाग काय जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, म्हणजे तुम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रत्येकाला सत्तेचं वाटप झालं पाहिजे असा त्यांचा तो मुद्दा होता. Congress चाही होता, बाकीच्या विरोधी पक्षांचा होता. भाजप आपण बाजूला ठेवत, पुरोगामी काय प्रतिगामी समजूत, उच्चवर्णीयांचा मनुस्मृतीप्रमाणे चालणारा, भगवा ध्वजाला प्रमाण काय प्रणाम करणारा पक्ष, सगळं बाजूला ठेवा. तुम्ही होते ना असे. मग मुद्दा असा आहे की सोळा टक्के ज्यांची लोकसंख्या आहे त्या यादवांचा मुख्यमंत्री होणार आहे, दोन टक्के ज्यांची लोकसंख्या आहे तो जो सैनी समाज आहे, सहानी का सैनी असं काहीतरी नाव आहे, त्यांचे नेते मुकेश सैनीला तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून जाहीर केलेले की ज्याचा एकही आमदार नाही, आणि अठरा टक्के जे मुसलमान आहेत त्याला काहीच दिलेलं नाही. हा मुद्दा त्यांनीच उपस्थित केलेला आहे, हा भाजपनी केलेला म्हणून मी तुम्हाला सांगत नाहीये, आमच्या मनाचा सुद्धा म्हणून सांगत नाहीये. आत्ता बिहारमध्ये इंडी आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून, खरं तर नेतृत्व म्हणून म्हणा किंवा मुख्यमंत्री पद समजा तरी छोटं झालं, नेतृत्व कोणाचं आहे तर तेजस्वी यादवचं, ठीक आहे. उपमुख्यमंत्री पद काय गोष्ट आहे, आता बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी, नशीब यांनी सगळं मंत्रिमंडळ जाहीर करून नाही टाकलं. उपमुख्यमंत्री पद तुम्ही त्याला दिल्याच्या नंतर जी प्रतिक्रिया मुसलमानांमधून उमटलेली ती सांगतो आहे. A I M I M सारख्यांनी, म्हणजे हे भाजपनी त्याच्यावरती काही ना काहीतरी टीका करणं आपण समजू शकतो. A I M I M किंवा बाकीचे सगळे जे इंडी आघाडीतलेच पक्ष आहेत ते हा मुद्दा उपस्थित करतायत की जर मग तुम्हाला दोन टक्के जो समाज आहे त्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून त्याला तुम्ही पद देता, घोषित करतात, तर मग अठरा टक्के मुसलमान असलेल्याला का नाही करत? ह्याचे यांच्याकडे काय उत्तर येतात? काहीच नाही. दुसरी एक घटना त्याच बिहारमध्ये घडलेली आहे. सीताराम केसरी Congress चे अध्यक्ष आहेत, ते आता कोणाला आठवत नाही, ते बिहारचे, त्यांची पुण्यतिथी होती. त्या निमित्तानं राहुल गांधींनी काय ते चोवीस अकबर रोड त्यांचं जे Congress चं कार्यालय आहे, इंदिरा भवन असं काहीतरी त्याला आता नाव दिलेलं आहे त्यांनी, नवीन जे झालं ते, त्याच्यामध्ये जाऊन सीताराम केसरीच्या फोटोला हार घातला. <laughs> गेले पंचवीस वर्ष यांना कधीही सीताराम केसरीची आठवण आली नाही. सीताराम केसरी यांना बाथरूममध्ये बंद केलं आणि त्यांच्याकडून ते राजीनामा घेतल्याच्या शिवाय उघडलं नाही, कारण की सोनिया गांधींना अध्यक्ष करायचं होतं. ही तेव्हाची घटना आहे. हे तेव्हाची तुम्ही सगळे वर्तमानपत्र पाहून तपासा किंवा जुने Video काढून पहा, असतील उपलब्ध तर यूट्यूबवरती. सगळ्यांचे बाईट बघा, ह्यांचे सगळं आकरसाळेपणा बघा. ह्याच्यामध्ये भाजपचा काहीच संबंध नाही. Congress च्या अंतर्गत आता सत्ता मिळत नाही म्हणल्याच्या नंतर अस्वस्थता निर्माण झाली. दोन सरकारं पाडलेली होती यांनी, देवेगौडा आणि आय के गुजराल. तेव्हा हे सीताराम केसरी Congress चे अध्यक्ष होते, ओल्ड मॅन इन हरी अशा बाबतीमध्ये त्यांची उपहास स्वतः देवेगौडा यांनी केलेला होता सीताराम केसरींना. आणि खातान बही काका बोले व सही अशी घोषणा होती Congress ची सीताराम केसरी कोषाध्यक्ष असताना. सीताराम केसरींचे दोष किती असो, ते तुमचे अध्यक्ष होते, तुम्ही त्यांना अतिशय अपमानास्पद पद्धतीनं काढून टाकलं. व्यावहारिक पातळीवरती समजा Congress च्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की हे न चालणारा घोडा आहे, त्याला काढून टाकलं, ठीक आहे. मग तुम्ही सोनिया गांधींना आणून बसवलं, तेही ठीक आहे. काय झालं सोनिया गांधीच्या काळामध्ये? सीताराम केसरीच्या वेळेस जितके खासदार निवडून आले होते तितके नाही आले, एकशे चौदा निवडून आले होते सोनिया गांधीच्या काळामध्ये फक्त पहिल्या निवडणुकीत नव्याण्णवला. मग तेव्हा तुम्ही काय केलं, सोनिया गांधीला काढून टाकलं. परत मी सांगतो, ज्या मुद्द्यावर ह्यांनी सीताराम केसरींच्या विरोधामधले म्हणून सांगतात Congress ला यश मिळालं नाही, मग नंतर सुद्धा किती खासदार निवडून आले होते? एकशे पंचेचाळीस दोन हजार चारला. Congress च्या स्वतःच्या जीवावर युपीएचं सरकार आलेलंच नव्हतं. डावे पहिल्यांदा त्रेसष्ट का पासष्ट काहीतरी इतक्या मोठ्या संख्येनं निवडून आलेले होते. त्या डाव्यांना भाजप नको होता, अटल बिहारी वाजपेयी नको होता, त्याच्या विरोधामध्ये म्हणून यांनी त्यांना पाठिंबा द्यावं देणं त्याच्यासाठी म्हणून हे निवडून आले. यांचं कर्तृत्व काहीच नाही. बरं, तेही ठीक आहे, आपण ते सगळं मान्य करू, जोडतोड करून का होईना सोनिया गांधी यांनी सरकार बनवलं. अजून एकदा दोन हजार नऊला पण सरकार आलं, सगळं कबूल. दोन हजार चौदाला पर्याय पराभव झाला. कोण नेता होता? राहुल गांधी. जर सीताराम केसरी Congress ला एकशे त्याच्या काळात त्यांच्या काळामध्ये एकशे त्रेचाळीस खासदार होते, तर तो त्यांना Congress बुडवली, म्हणजे पी व्ही नरसिंहराव आणि सीताराम केसरी कबुले. मग राहुल गांधीचं काय? एकदा पंचेचाळीस का से चौवेचाळीस, त्याच्यानंतर बावन्न, त्याच्यानंतर नव्याण्णव, तीन निवडणुका झाल्या सलग. या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये, अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये राहुल गांधींना एकदाही तीन आकडी संख्या पण पार करता नाही आली. मग त्याचं काय करायचं आता?
सीताराम केसरीवरती तुम्ही जो Congress ला यश मिळवून देऊ शकत नाही या नावाखाली म्हणून त्यांच्यावरती इतका तुम्ही हल्ले करता, अगदी वैयक्तिक हल्ले करता, त्यांच्या धोत्राला हात घालता, त्यांना बाथरूममध्ये बंद करता, त्यांना अपमानास्पद पद्धतीनं अक्षरशः कार्यालयातून हाकलून देता. किंवा दुसरे तेव्हाचे आधी अध्यक्ष पंतप्रधान असलेले पी व्ही नरसिंहराव यांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांचा शव त्यांचं शव त्या ठिकाणी त्यांना आणू पण दिलं नाही. Congress कार्यालयाचे दरवाजे बंद करून घेतलेले होते सोनिया गांधींनी. तो वॉचमन किल्ली उघडण्यास तयार नव्हता. अंत्यदर्शनासाठी त्यांच्या शवाला त्या ठिकाणी परवा प्रवेश पण दिला नव्हता. अशी तुमची काँग्रेसेतर जे अध्यक्ष आहेत त्यांच्या बाबतीतली वागणूक आहे. आणि तुम्हाला बरं हे सगळं बाजूला ठेवा, हे तुम्हाला सांगितलं कोणी होतं जाऊन त्यांच्या फोटोला हार घालायला? राहुल गांधीला अचानक काय आठवलं सीताराम केसरी आणि तुमच्या Congress च्या कार्यालयात त्यांच्या फोटोला हार घातला. आजपर्यंत Congress ने कधी त्यांची जयंती साजरी केली, पुण्यतिथी साजरी केली? Congress गांधी घराण्याच्या पलीकडचे म्हणून जे जे कोणी Congress चे पंतप्रधान होते, Congress चे अध्यक्ष राहिले होते, त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये Congress ची भूमिकाच काय होती? म्हणून म्हणले की हे सगळं जे चालू आहे बिहारमध्ये, स्टँडअप कॉमेडीची पण आता गरज उरलेली नाही, अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. त्यावरची उसंतवाणी. दोन टक्क्यांचा हो उपमुख्यमंत्री, बाकीचे वाजंत्री वाजविती. अठरा टक्क्यांचा मुस्लिम ओरडे, इंडीचे बखेडे बिहारात. जात धर्म कप्पे, कुणाचे हे पाप, त्याचा झाला ताप पक्ष पक्ष. हमास वाटतो स्वातंत्र्याचा लढा, शहीदांना वेडा ठरविती. भगत सिंगाशी करून तुलना, विकृत चालना राजकीय. भ्रष्ट लालू पुत्र देतो हे वचन, करू प्रशासन स्वच्छ म्हणे. कांत म्हणे सोंग राजकारणाचे, लोकांपुढे नाचे बेशरम, लोकांपुढे नाचे बेशरम. इम्रान मस इम्रान मसूद म्हणून जे Congress चे नेते आहेत ते तर असं म्हणाले की हमास म्हणजे काय म्हणाले, मग भगतसिंग काय होत? भगतसिंग त्यांच्या भूमीसाठी लढत होते, हमास पण त्यांच्या भूमीसाठी लढायले. त्यांना तरी विचारलं समोर पत्रकारांनी, अहो तुम्ही काय तुलना करायलात, तुम्हाला लक्षात तरी एक हो म्हणले बिलकुल काय त्याच्यामध्ये फरक, हे वाक्य आहेत त्यांचे. भगतसिंगाची तुलना तुम्ही हमास संघटनेशी, त्यांच्या स्वातंत्र्य लढ्याची तुलना तुम्ही हमासच्या लढ्याशी करता. जे दहशतवादी आहेत आणि निष्पाप मुलांना, लहान मुलांना, स्त्रियांवरती जे अत्याचार करतात त्यांची तुम्ही तुलना भगतसिंगाशी करायला लागला. म्हणजे इतके हे गये गुजरे झालेले आहेत त्या राजकारणाच्या नावाखाली म्हणून जातीपातीमध्ये विभागणं, म्हणून असं त्या मुकेश सैनी सारख्यांना उपमुख्यमंत्री पद जाहीर करणे. त्याच्यानंतर तुम्हाला अचानक सीताराम केसरीचं प्रेम उतू जातं, कारण की ईबीसी आणि ओबीसी सगळ्यांची मतं आता पाहिजे आहेत म्हणून.
आणि त्याच्यानंतर ही भगतसिंगाची केलेली हमासची तुलना, या सगळ्यातून इंडिया आघाडीचं जे दिवाळखोरपण जे समोर येतं आहे, मी परत एक फरक सांगतो. त्यांचे जे हक्काचे मतदार आहेत आणि भाजपच्या आघाडीचे जे हक्काचे मतदार आहेत त्यांना काही फरक पडत नाही, ते काही वागून तेही काही वागून. आमचं एक फार साधं तत्व आहे की जो फ्लोटिंग म्हणजे तरंगता मतदार असतो की ज्याचं पक्क झालेलं नसतं, तो सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतो. हा सगळा जो मधला वर्ग आहे की जोला प्रत्यक्ष समोर उमेदवार कोण आहे, आघाडी कुठली चांगली आहे काय हे पाहून मतदान करणार आहे, तो तुमच्याकडे असं केल्यानं कसं जाईल? तुमचा तुमचा हक्काचा मतदार दूर जाणार नाही हे मी मान्य करतो. मुसलमानांच्या बाबतीमध्ये तुम्ही त्यांना उपमुख्यमंत्रीपद घोषित करा नाही तर नका करू. मग त्या भाजपवाले तर सरळ सांगायला की सगळ्या लोककल्याणकारी योजनांमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणाच्या पेक्षा जास्त दीडपट इतका फायदा मुसलमानांनी उचलला सुद्धा ते भाजपला मतदान करत नसेल तर आम्ही देणारच नाही त्यांची त्यांना उमेदवारी. यादवांना काही जरी केलं तरी समजा लालू यादवांच्या चिरंजीवाला तेजस्वीला मतदान करायला तर आम्ही देत नाही त्यांना उमेदवारी. अशी उघड भूमिका घेतलेली त्यांनी. आता आठ का नऊ फक्त उमेदवार दिलेले आहेत यादव त्यांनी त्यांनी बाकीच्यावर कॉन्सन्ट्रेट केलेले, त्यांना नाही फरक पडत. तुमचं सांगा ना काय ते. अशा पद्धतीनं तुम्ही समाजाला वाटल्याच्या नंतर आणि तुमचं हे राजकारण चालत नाहीये. मुसलमानांना तुम्हाला काहीच पर्याय नाही, तुम्हाला झक मारत आमच्या बरोबर येणंच असं म्हणल्याच्या नंतर त्या मुसलमानामधल्या विशेषतः बायकांनी जर दुसरीकडे मतदान केलं आणि त्याच्यातून भाजप निवडून आला तर तुम्ही परत बोंबलणार, ईव्हीएम खराब आहे, वोटर वोटर लिस्टमध्ये चोरी झालेली आहे, व्हीव्हीपॅटच्या नावानं बंबा मारणार, सगळं चालत राहणार. बघूयात चौदा नोव्हेंबरला काय होतं ते. तोपर्यंत असे विषय समोर येत राहणार आणि मनोरंजन होत राहणार. स्टँडअप वेगळ्या कॉमेडीची गरजच नाही. आम्ही जे म्हणतोय त्याचे पुरावे स्वतः इंडिया आघाडीवाले देत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.